आज गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी मॉक ड्रिलकरिता राष्ट्रीय आपदा प्रतिसाद दल फिफ्थ बटालियन पुणे येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे पथक सकाळी दहा वाजता घटनास्थळी दाखल झाले. प्रसंगी रेल्वे लोको यार्ड येथे रेल्वेच्या प्रवासी गाडीच्या अपघात सरावात अपघातग्रस्त परिस्थितीचे दृश्य सादर करण्यात आले होते. यावेळी रेल्वेच्या प्रवासी गाडीचे दोन डबे एकमेकांवर चढले. त्यामुळे कोचमधील प्रवासी अपघातात जखमी होऊन अडकलेल्या प्रवाशांना एन डी आर एफ व रेल्वे सुरक्षा विभागाच्या जवानांनी अत्याधुनिक साहित्याच्या साह्याने शर्थीचे प्रयत्न करून अडकलेल्या जखमी प्रवाशांना उपचारार्थ घटनास्थळी लावलेल्या मेडिकल टेंटमध्ये प्रथमोपचार करून पुढील उपचारार्थ रुग्णवाहिकेच्या साह्याने रेल्वे रुग्णालयात हलवले. रेल्वे सुरक्षा विभाग आणि एन डी आर एफची क्षमता वाढवण्यासाठी रेल्वे अपघाताच्या वेळी दक्षतेने त्वरित कारवाई करण्यासाठी या मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. एन डी आर एफ दलासह रेल्वे सुरक्षा विभाग, रेल्वे रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी, विभागीय मंडळ अधिकारी, अतिरिक्त विभागीय रेल्वे व्यवस्थापक यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या उपस्थितीत सेफ्टी ऑर्गनायझेशनचे सहाय्यक विभागीय सुरक्षा अधिकारी, सेंट जॉन रुग्णवाहिका, आर पी एफ, पोलीस, आपदा मित्र, रेल्वेचे वैद्यकीय पथक आणि अपघात निवारण ट्रेनमध्ये नोंदणी केलेले सर्व विभागांचे कर्मचारी आणि विभागीय अधिकारी यांच्यासह सर्व विभागाने आपत्कालीन तपासणी सराव यशस्वीपणे पूर्ण केला. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.